DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा कुस्ती आखाडा भैरवनाथ केसरी. भोसरीच्या उत्सवामध्ये 5 महाराष्ट्र केसरी, 15 राष्ट्रीय पैलवानांची उपस्थिती. पिंपरी चिंचवड शहराची कुस्ती पंढरी असणाऱ्या भोसरीमध्ये यंदा श्री भैरवनाथ महाराजांचा उत्सव भारत केसरी आणि महाराष्ट्र केसरी यांच्या लक्षवेधी कुस्तीने गाजणार आहे. यंदा कुस्ती मैदानात भैरवनाथ केसरी किताबासाठी भारत केसरी वीरेंद्र दहिया आणि महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांच्यात लढत होणार असून या लढतीकडे कुस्ती शौकीनांचं लक्ष लागलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील हा सर्वात मोठा कुस्ती आखाडा होणार आहे. भोसरीचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांचा उत्सव दिनांक 15 व 16 एप्रिल रोजी साजरा करण्यात येत असून बुधवारी 16 एप्रिल दुपारी 4 वाजता आखाडा पूजन करून लढतींची सुरुवात होईल. कै सदाशिवराव रामभाऊ फुगे कुस्ती आखाड्यात कै हभप रामचंद्र बाबूराव लांडगे वस्ताद कै पै सुदाम रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ भैरवनाथ केसरी मानाची गदा आणि 3 लाख रुपये रोख बक्षीस घोषित केले आहे. भैरवनाथ केसरी किताबासाठी पुणे जिल्ह्याचा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध भारत केसरी वीरेंद्र दहिया यांच्यात सामना होईल. पैलवान मोहोळ यांच्यासोबत महाराष्ट्रात कोणताही मल्ल खेळण्यास तयार नाही, त्यामुळे पंजाबचा भारत केसरी दहिया याने आव्हान स्वीकारलं असून ही लढत लक्षवेधी होणार आहे. भैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त दरवर्षी कुस्तीचा आखाडा लक्षवेधी ठरतो. यंदा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील मल्ल यंदा आखाड्यात भिडणार आहेत. Hind Kesari, Bharat Kesari, all India champion, Asian चॅम्पियनसह महाराष्ट्र केसरी मल्लांच्या कुस्त्या पाहण्याचा आनंद कुस्ती शौकीनांना घेता येणार आहे. 5 महाराष्ट्र केसरी, भारत केसरी आणि 15हून अधिक राष्ट्रीय स्तरावरील नामांकित कुस्तीपटू या आखाड्याला उपस्थित राहणार आहेत. विजेत्याला चांदीची गदा आणि 12 लाखांपेक्षा अधिक रकमेच्या बक्षिसाने सन्मानित करण्यात येणार आहे. आमदार महेश लांडगे, युवा नेते नितीन बाळासाहेब लांडगे यांच्या वतीने चांदीची गाथा आणि 3 लाखांचे विशेष इनाम देऊन गौरव करण्यात येणार आहे. महाराष्ट्र केसरी पै पृथ्वीराज पाटील आणि उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड यांची कुस्ती महाराष्ट्रात पहिल्यांदा बघायला मिळणार आहे. सामाजिक कार्यकर्ते दत्ता गव्हाणे, पै योगेश लांडगे, पै धनाजी लांडगे आणि सामाजिक कार्यकर्ते अशोक पठारे यांच्या पुढाकाराने ही कुस्ती होणार आहे. यासोबतच मानाच्या 7 गदांसाठी निश्चित केलेल्या 20 प्रमुख लढती होणार आहेत. विशेष म्हणजे ग्रामस्थांच्याही काही कुस्ती होणार आहेत. भोसरीतील सर्व ग्रामस्थ आणि वडीलधारी मंडळी परंपरेप्रमाणे एकोप्यानं उत्सव साजरा करत आहेत. कुस्ती आखाडा आणि बैलगाडा शर्यती उत्सवांमध्ये लक्षवेधी होणार आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.